तुम्हाला माहितीये का की भारतातल्या मोठ्या कंपन्यांना त्यांच्या नफ्यातला एक ठराविक हिस्सा समाजासाठी खर्च करणं बंधनकारक आहे? आणि हो, ही काही फक्त नैतिक जबाबदारी नाहीये, तर चक्क कायदा आहे. चला तर मग आज आपण ह्याच कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे C S R कायद्याबद्दल आणि त्यातल्या त्या दोन टक्के नियमाबद्दल सविस्तर जाणून घेऊया.
बरं, हा एक मोठा प्रश्न आहे नाही का, की कंपन्यांनी फक्त स्वतःचा नफा बघायचा की समाजाचं सुद्धा काही देणं लागतं? यावर जगभर चर्चा सुरू असते. पण गंमत म्हणजे भारताने यावर फक्त चर्चा न करता एक ठोस पाऊल उचललं आणि या विचाराला थेट कायद्याचं स्वरूप दिलं आणि हेच याचं वैशिष्ट्य आहे.
तर ह्या सगळ्या कायद्याच्या मुळाशी एक संकल्पना आहे, C S R. आता हे C S R म्हणजे नेमकं काय, ते आधी समजून घेऊया.
C S R म्हणजे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. आता हे नाव जरी मोठा वाटत असलं तरी याचा अर्थ अगदी सोपा आहे, कंपन्यांची सामाजिक जबाबदारी. म्हणजे बघा, कंपन्यांनी फक्त त्यांच्या भागधारकांचाच विचार नाही करायचा आहे, तर संपूर्ण समाजाचा विचार करायचा आहे. मग ते शिक्षण असेल, आरोग्य असेल किंवा पर्यावरण, या सगळ्यांसाठी काहीतरी योगदान द्यायचं. हीच यामागची मूळ कल्पना आहे.
ठीक आहे, ही कल्पना तर समजली, पण भारतात या कल्पनेला कायद्याचं स्वरूप कसं दिलं गेलं? चला ते बघूया.
आणि इथेच खरी गंमत आहे. भारत इथे जगातल्या कित्येक देशांपेक्षा वेगळा ठरतो, कारण आपल्याकडे C S R म्हणजे तुमची इच्छा असेल तर करा असं नाहीये. नाही, हे एक कायदेशीर बंधन आहे, सक्तीचं आहे आणि हे महत्वाचं आहे की असं करणारा भारत जगातलं पहिलं राष्ट्र ठरलं.
तर हे सगळं बंधन आलं कंपनी कायदा दोन हजार तेरामुळे. खरं तर ह्या कायद्याने भारतातल्या कंपन्यांच्या जगात एक नवीनच अध्याय सुरू केला, जिथे फक्त नफा कमवणं महत्वाचं नाही, तर समाजाप्रती असलेली जबाबदारीसुद्धा तितकीच महत्वाची ठरली, तीही कायदेशीररित्या.
आता या कायद्यात बऱ्याच गोष्टी आहेत, पण त्यातली सगळ्यात महत्वाची आणि ज्यावर नेहमी चर्चा होते ती गोष्ट म्हणजे दोन टक्क्यांचा नियम. सरकारने हे प्रकरण असं अर्धवट नाही सोडलं की तुम्हाला वाटेल तेवढा खर्च करा, अजिबात नाही. त्यांनी एक पक्का ठाम आकडा सांगितला आहे आणि तो आकडा गाठणं प्रत्येक पात्र कंपनीसाठी बंधनकारक आहे.
आणि तो आकडा आहे दोन टक्के. हो, दोन टक्के. कायद्यानुसार ज्या कंपन्या या नियमात बसतात त्यांना त्यांच्या मागच्या तीन वर्षांच्या सरासरी नफ्याच्या कमीत कमी दोन टक्के रक्कम सी एस आरवर खर्च करावीच लागते. हाच या कायद्याचा मूळ आधार आहे, त्याचा गाभा आहे.
अच्छा, दोन टक्क्यांचा नियम तर कळला, पण मग पुढचा प्रश्न लगेच येतो की हा नियम सगळ्याच कंपन्यांना लागू होतो का, की फक्त काही ठराविक कंपन्यांनाच?
तर याचं उत्तर आहे नाही. हा कायदा सगळ्यांसाठी नाहीये. सरकारने काही अगदी स्पष्ट असे आर्थिक निकष ठेवले आहेत आणि फक्त त्याच कंपन्या ज्या या निकषांमध्ये बसतात त्यांनाच हा नियम पाळावा लागतो.
चला तर मग बघूया हे निकष नेमके आहेत तरी काय. इथे तीन महत्त्वाच्या अटी आहेत. यातली पहिली अट आहे कंपनीची नेटवर्थ, म्हणजे निव्वळ मालमत्ता पाचशे कोटी रुपयांपेक्षा जास्त असायला हवी. दुसरी अट, कंपनीची वार्षिक उलाढाल म्हणजे टर्नओव्हर हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त पाहिजे. किंवा तिसरी अट आहे कंपनीचा वार्षिक निव्वळ नफा पाच कोटी रुपयांपेक्षा जास्त असला पाहिजे.
आणि इथला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, या तिन्हीच्या तिन्ही अटी पूर्ण करायची गरज नाहीये. यातली फक्त एक, कोणतीही एक अट जरी पूर्ण झाली ना, तरी त्या कंपनीला सी एस आरवर दोन टक्के खर्च करणं बंधनकारक होऊन जातं. आणि याचमुळे देशातल्या अनेक मोठ्या कंपन्या आपोआप या कायद्याच्या कक्षेत येतात.
ठीक आहे, तर आता आत्तापर्यंत आपण बरीच माहिती बघितलीय. चला एकदा पटकन महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा बघूया. तर ह्या सगळ्या चर्चेतून तीन गोष्टी अगदी पक्क्या लक्षात ठेवायच्या आहेत. नंबर एक, भारतात C S R आता ऐच्छिक नाही, तर कंपनी कायदा दोन हजार तेरामुळे तो सक्तीचा झाला आहे. नंबर दोन, ज्या कंपन्या पात्र आहेत त्यांना त्यांच्या सरासरी नफ्याच्या किमान दोन टक्के रक्कम समाजासाठी खर्च करावीच लागते. आणि नंबर तीन, हा कायदा कोणाला लागू होतो? तर ज्यांची नेटवर्थ पाचशे कोटी किंवा उलाढाल हजार कोटी किंवा नफा पाच कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे, यापैकी कोणतीही एक अट पूर्ण करणाऱ्या कंपन्यांना.
आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न. कायद्याने हे दोन टक्के खर्च करायला तर लावले आहेत, पण आपल्या देशातली सामाजिक आव्हानं बघता हा दोन टक्के निधी खरंच काही मोठा बदल घडवू शकतो का? ही एक ठोस सुरुवात आहे की अजून बराच मोठा पल्ला गाठायचा बाकी आहे? यावर विचार करायला हरकत नाही.